चांगल्या प्रमाणात उत्पन्न आपल्याला शेतीला द्यायचं आहे, हे आपण सर्वांनी मिळून लक्षात ठेवूया. अलीकडच्या काळामध्ये केंद्रामधलं राज्यामधलं सरकार आपण बघतोय, खऱ्या अर्थाने शेतकरी बांधवांना खऱ्या देशोधडीला लावण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या केंद्र सरकारने केलेलं आहे, या राज्य सरकारने केलेलं आहे. दिल्लीमध्ये हक्क आपल्या हक्कांसाठी पंजाबमधले शेतकरी येऊन दिल्लीत आंदोलनाला बसले तर त्या आंदोलक शेतकऱ्यांना दहशतवादी म्हणून या सरकारमधल्या काही घटकांनी बोलले. आज उद्या आम्ही जर आंदोलनाला बसलो तर आम्हाला सुद्धा या सरकारमधले घटक दहशतवादी म्हणायला मागं पुढे बघणार नाही, अशी परिस्थिती या देशामध्ये निर्माण झालेली आहे. दुधाचे दर पडलेले आहेत, फसव्या योजना शेतकऱ्यांना दिल्या जातात. सावळसगावचे अनेक लोक साहेब इथं बसलेले आहेत. मागच्या सरकारमध्ये आम्ही एका मंत्र्याकडे गेलो होतो की सावळस गावाला हक्काचं पाणी मिळावं, तर ते मंत्री म्हणले, जयंत पाटील साहेबांचं शिष्टमंडळ तिथं होतं, ते मंत्री म्हणले की जमत नसतील तर बागा काढून टाका, अशा वल्गना एका मंत्र्यांना आम्हाला शेतकऱ्यांना सांगितल्या. साहेब, मी आपल्याला शब्द देऊ इच्छितो, ज्या मंत्र्यांना आमच्या बागा काढण्याचा सल्ला आम्हाला दिला त्या मंत्र्याचा पक्ष इथून काढून टाकल्याशिवाय आम्ही सुद्धा स्वस्थ बसणार नाही, हे सुद्धा आम्ही आपल्याला ग्वाही देऊ इच्छितो. आणि पुन्हा एकदा आज दिवसभर आपण तासगाव तालुक्यामध्ये, कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये आम्हाला दिलात. अगदी आम्ही सुद्धा आपला दौरा लावताना एक काळजी घेण्याचा प्रयत्न केला की आपण आपली दगदग होणार नाही, पण गावागावामध्ये लोक आपल्याला थांबवत होते, गावागावामध्ये लोक आपल्यावरती प्रेम व्यक्त करत होते. आपण अजिबात थकला नाही, आबांवरचं प्रेम साहेब आपण दाखवून दिलं आणि मला निश्चितपणाने विश्वास आहे की आबा असताना ज्या पद्धतीने या मतदारसंघावरती तुमचं लक्ष होतं तेच येणाऱ्या काळात सुद्धा राहील, एवढीच इच्छा मी आज या शेतकरी मेळाव्यामध्ये व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा अत्यंत कमी वेळामध्ये आपण सर्वजण इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचा आभार मानतो. साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की विधानसभेचं वारं या शहरामध्ये, या मतदारसंघामध्ये फिरवलं जातंय, फिरलं जातंय. मी अनेक लोकांशी चर्चा करतोय, या मतदारसंघामध्ये फिरतोय. या मतदारसंघातल्या लोकांचा प्रतिसाद बघितल्यानंतर मी आपल्याला सांगू इच्छितो की कुणीही यावं, पैलवान छोटा असेल किंवा मोठा असेल त्याचा फरक पडत नाही. मी आपल्याला सांगू इच्छितो की कुठल्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचा पहिला उमेदवार हा तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघामधून निवडून येईल आणि सबंध राज्यामध्ये पहिला उमेदवार या मतदारसंघातून निवडून देऊ आणि आपले हात आम्ही बळकट करू. राज्यामध्ये, केंद्रामध्ये आपली मान ताट मानेने फिरेल, एवढीच ग्वाही मी आपल्याला या शेतकरी मेळाव्याच्या वतीने देऊ इच्छितो. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra, जय राष्ट्रवादी.
हॅलो, धन्यवाद आहे रोहित दादा. आणि आता साहेबांचं अध्यक्षीय मनोगत आणि तत्पूर्वी एक व्हिडिओ,
स्वप्न पाहिले. धुमसत होती ती जसा निखारा लवलव करीतो तशी लाटेची भेट साधण्यास रिजव धरितो. असा एक अवलिया ऋतू जो काटेवाडीने सदा वाहिला, जीविताची फुले तोडता महाराष्ट्राने शरद पाहिला.
साहेबांचा 1 मिनिटाचा व्हिडिओ या ठिकाणी चालू आहे.
किती काय सोसले भोगले, कोण किती अन कसे टोचले, किती विरोधी कोण आपले, किती गिधाडे किती सापळे, किती टीका त्या किती लांछने, किती द्वेष तो किती घराणे, सगळे समक्ष पाहून देखील तो कधी कुणावर चिडला नाही. पण टप्प्यात कधी जर आला चेंडू तो पुन्हा कधी सापडला नाही. जातीपातीच्या पोखरणीतून रक्त कोणाचे गळले नाही सांगा, दंगलीच्या वणव्यामध्ये गाव कोणाचे जळले नाही. शाहू फुले आंबेडकरांची तो म्हणून तत्वे सांगत होता, फक्त मराठी या दोरीने सगळ्या मोळ्या बांधत होता. घेतल्या निर्णयावरी तो कधी माघारी वळला नाही, म्हणून काहीशा महाराष्ट्राला पवार कधीही कळला नाही. आणि तरीही लोक म्हणतात की महाराष्ट्रासाठी पवार यांनी काय केले. तरी महाराष्ट्राकरिता पवार यांनी काय केले सांगा म्हणता. तरी महाराष्ट्राकरिता पवार यांनी काय केले सांगा म्हणता. कर्तृत्वाच्या या मेरूला साध्या सुतईने बांधा म्हणता. सांगून बघतो जमेल तेवढं, मी पुराव्याखेरीज बोलत नाही. या मुंडेला बस लिहिता येत, राजकारण मज पेलत नाही. किल्लारीच्या पीडितांची किंमत कोणी केली सांगा. स्त्री आरक्षण मंजुरीची हिंमत कोणी केली सांगा. भूकंपातून गुजराताचे पुनर्वसन ते केले कोणी, तरी काय केले म्हणण्याची गंमत कोणी केली सांगा. अहो राजनीतीतील चाणक्याची कुणा उपमा उगीच लागत नाही, ठरवले ते करावे लागते, करेल म्हणण्याने भागत नाही. श्रीमंतीचे हेवे दावे, जमिनीच्या बाता भ्रष्ट दिखावे, मग अनातराजू घटनेचा जे काय वाटते ते तोलू, कायद्याचा ठेवू आदर या तुम्ही आणा पुरावे मग बोलू. अहो कर्करोगाच्या काट्यावर ते चालत आहेत वाटे एकले, जिद्दी समोर या व्यक्तीच्या मृत्यूने हात टेकले. पुन्हा भाषणा उभा शरद हो, पुन्हा पावसा उधान येओ, राजनीतीच्या मंचावर हे पात्र अबाधित उदंड राहो.
धन्यवाद. आणि आता साहेबांचं मनोगत.
व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आपल्या मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार सुमनताई पाटील, आपल्या जिल्ह्याचे दुसरे लोकप्रिय आमदार शिवसेना, महाराष्ट्रामध्ये जी एक नवी पिढी तयार करावी अशी आम्हा लोकांची मनावर इच्छा आहे आणि त्यासाठी.